जयसिंगपूरमध्ये मध्यवर्ती भागात चोरी, पण कशाची व का झाली चोरी? जयसिंगपूरमधील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या सावित्रीबाई फुले भाजी मंडईमध्ये पाचव्यांदा चोरी. चोरीमध्ये चोरांनी सहा कांदा पोती, तीन बटाटा पोती व एक बॉक्स लसूण अशा प्रकारे साधारण पंधरा ते वीस हजार रुपये मालाची चोरी झाल्याचे भाजी मंडईतील विक्रेत्यांनी सांगितले. आज झालेली चोरी पाचव्यांदा झालेली चोरी असून अशा प्रकारची चर्चा सर्व विक्रेत्यांमधून सुरू असल्याचे दिसते. या भाजी मंडईंसाठी कोट्यावधी रुपये खर्च करून देखील भाजी विक्रेत्यांच्या मालाला संरक्षण नसल्याबाबत खंत व्यक्त होतीये. कोट्यावधी रुपये खर्च करून देखील या ठिकाणी ट्यूबलाईट्स बंद अवस्थेत आहेत. विक्रेत्यांच्या मागणीनुसार चौफेर संरक्षण भिंत, लाईट्स, सीसीटीव्ही कॅमेरे व पूर्ण भाजी मंडईस फक्त दोन दोन गेटची व्यवस्था व्हावी अशी परखड मागणी दिसून येते. नगर परिषद प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे या चोऱ्या होत असल्याची चर्चा विक्रेत्यांमधून दिसून येते.
हा, नगरपालिका दोन तीन भिंती बांधून की नाही एवढे सगळं कडेकडनं ना सगळं भिंती तेन बांधून आम्हाला दोन तीन गेट बांधून द्यावं. त्यांनी काय आम्हाला सगळं इथं उघड्यावर टाकल्यागत झाले. लाईट नाही, पाणी नाही, काय नाही. त्यांनी नुसतं येऊन द- दक्षता काय घेत नाहीत. नगरपालिका काय आम्हाला दाद घेत नाही. त्यामुळं आम्हाला की नाही येऊन इथं द- सुरक्षित लाईटचं तेन टुबा तेन बसवून तेन जावावं.
जयसिंगपूर भाजी मंडईमध्ये आज सकाळी चोरी झाली माझी. पाच पोती कांदा, दोन पोती बटाटा, लसूण एक बॉक्स घेऊन गेला. त्यासाठी मी कंप्लेंट द्यायला गेलतो. तर पोलिसांनी विचारले आम्हाला, पहिला प्रश्न विचारला, तुमच्यापाशी कॅमेरे आहेत काय? मी नाही म्हटलं. दुसरा प्रश्न विचारला, लाईट आहे काय? नाही म्हटलं. तर मग तिने म्हटलं, तर आम्ही कसा काय प्रयत्न करणार शोधायचा? हा त्यांनी त्यांनी मला प्रश्न केला. तर इथं नगरपालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. फक्त दहा टक्के तर इथं व्यापारी बसतात, नव्वद टक्के व्यापारी खाली बसतात. तरीसुद्धा इथं नगरपालिका इथे फिरकत पण नाही, काय नाही, काय नाही. रात्रीचं इथं काय चालतंय काय नाही, तिने लक्ष काही सुद्धा देत नाहीत.
दारूचा अड्डा.
कोण येतंय काय नाही येत, हे पण नगरपालिकेनं पूर्णपणे हे लक्ष द्यायला पाहिजे.
कोट लाखो रुपये खर्च करून इथे भाजी मार्केट नगरपालिकेने बांधली आणि आम्हाला यांनी काय म्हटलं, तुम्ही वर जाऊन बसा तर बसा, आम्ही सगळं करतो तिथं. तर इथं येऊन आम्ही बसल्यानंतर आमचे व्यापार होत नाही, काय नाही. आम्ही ठराविक लोक चार ठराविक जर थोडं थोडं माळवे करून जाऊ तिकडं, कोण कुठं बसते बसलो म्हणून आम्ही लक्ष देत नाही. तर नगरपालिकेचं काम आहे की बाबा हे लाईटा बेटा का का बंद पडतात, का चोऱ्या होत्या तिथं. त्यांनी काय गावातलं <clears throat> कुठलेही काम करत असताना नगरपालिकेकडे ना अजिबात दुर्लक्ष करतात, बघत नाहीत, काय नाहीत. आणि तक्रार कोणाला करायला गेलं तर त्यांनी तक्रार बी घेत नाहीत. आणि त्यांनी तर काय नगरपालिका लक्ष घेत नाही आणि पोलीस स्टेशन बी लक्ष देत नाही. आणि याच्यासाठी.
ऐक, काय करा.
तुम्ही आता सोडा.